रत्नागिरी तालुक्यातील कोतवडे येथील ग्रामसेवक निवासस्थान उद्ध्वस्त केल्याने तेथील ग्रामस्थांनी विविध ठिकाणी न्याय मागण्याचा प्रयत्न केला. अखेर न्याय न मिळाल्याने ते त्यांच्या आंदोलनावर ठाम असल्याचं जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण पेडणेकर, अविनाश धुंदूर, प्रशांत सनगरे, प्रकाश वाडेकर, प्रकाश चव्हाण, नंदकुमार कदम, अनिल बारगुडे, ओमकार धुंदूर आदींनी सांगितलं. शासकीय कर्मचाऱ्यांनी कार्यक्षेत्रातच राहावं असं सांगतं, मात्र ग्रामसेवकांचं निवासस्थान उद्ध्वस्त केल्याने न्याय कोणाकडे मागावा असा प्रश्न निर्माण झाला आहे.
मी कोतवडे गावचा माजी सरपंच, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष. आमच्या इथली जी कोतवड्यामध्ये ग्रामसेवक क्वार्टर जी होती ती उद्ध्वस्त केली आहे, तोडून टाकली आहे आणि त्यासाठी आम्ही आंदोलनाचा इशारा सा दिलेला आहे सव्वीस जानेवारीला आणि त्या आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत. पूर्वीची कोतवडे ग्रामपंचायतीची असलेली बाजाराची जागा ही ग्रामसेवक क्वार्टरसाठी दिलेली होती आणि त्यासंबंधीचे फेरफार क्लिअर कट आहे, एकोणसाठ सालामध्ये दिलेली होती आणि त्यानंतर तिथे शासनाने खर्च केला होता. वारंवार पूर्वीचे तिथे ग्रामसेवक राहत होते आणि आता जर नव्यानं काय बचत गटासाठी करायचं होतं तर ही ग्रामसेवक क्वार्टर्स उद्ध्वस्त करून हे आम्हाला पसंत नाही. आणि अलीकडे ग्रामसेवक आणि तलाठी हेडक्वार्टरला राहिले पाहिजे म्हणून शासनानं तसा असा कायदा केला आहे, जी आर केला आहे. आणि असं असताना असलेली मूळ ग्रामपंचायतीची वास्तू ग्रामसेवक क्वार्टर हे तोडणं हे उचित नाही आणि त्यासाठी आम्ही आंदोलन करणार आहोत.
प्रहार डिजिटलसाठी प्रशांत हर्चेकर, रत्नागिरी.